नमस्कार, मी जयश्री सोलंकी आणि माझ्याबरोबर भाग्यश्री वहिनी म्हणजे माझ्या भावाची मिसेस आहे. आणि खूप दिवसापासून सगळीकडे महाकुंभ काय आहे आणि आता मौनी अमावस्या गेली, एकोणतीस तारखेला मौनी अमावस्या गेली आणि यांचं म्हणजे माझ्या भावाचं आणि वहिनीचं भाग्य की आज ते तिकडे गंगा स्नान करून आज सुखरूप घरी पोचले आहेत. तर चला माझ्या वहिनीबरोबर छान गप्पा मारूया. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते की खूप दिवसापूर्वी भावाने मला बोलवलेलं की अगं किती दिवस झाले तू येतच नाही पुण्याला. तर अचानक मी निघाली आणि भावाकडे पोहोचली. जशी मी भावाकडे पोहोचली थोडे गप्पा वगैरे मारल्या आणि त्याने अचानक मला सांगितलं, अगं मला आहे ना महाकुंभला जायचं आहे आणि आता आहे ना एकोणतीस तारीख जवळ येते, तर कसं जायचं काय मला कळत नाही आहे. मी बऱ्याच जणांशी बोललो पण तिकडे एवढी गर्दी आहे, अफाट गर्दी आहे. तर मी त्याला लगेच सांगितलं की अरे माझा एक मित्र आहे रवी वाल्मिकी आणि एक शिवानंद ठाकूर, हे दोघं जण प्रयागला निघालेले आहेत, तर तुला जर त्यांच्याबरोबर जाता आलं तर मी नक्कीच त्यांना विचारते. आणि मला आणि माझ्या मोठ्या बहिणीला पण खूप इच्छा होती त्यांच्याबरोबर जाण्याची, पण कसं असतं नशिबाच्या पुढे काही चालत नाही. तर मग मी काय केलं, लगेच आमच्या सरांना फोन केला, रवी सरांना, आणि मग त्यांनी सांगितलं अरे वा तुझा भाऊ वहिनी तू आणि तुमचे बहीण आपण चार पाच जणं आणि माझी मिसेस, माझी मुलं आणि शिवाय शिवानंदची आई वगैरे त्यांची मुलं आणि बायको, असं सगळ्यांनी प्लॅन केला. पण गाडीत दोन जणांना जागा कमी पडली. तर माझ्या बहिणीने आणि मी ठरवलं की यांना जोडीने जाऊ द्यायचं, आपण तर नंतर पण जाऊन येऊ. तर आम्ही भावाला आणि वहिनीला तो योग जसा आला ते छान प्रवास करून आलेले आहेत आणि आता आपण त्यांच्याशी बोलूया की त्यांचा प्रवास कसा झाला. तर आता तुम्ही ज्या दिवशी इकडून निघालात तर काय काय तुम्हाला प्रसंग आले तर थोडक्यात तुम्ही सांगू शकता.
इकडनं आम्ही सकाळी पावणे आठला निघालो. शिवा सरांच्या गाडीत बसलो होतो.
कोणत्या तारखेला?
Twenty seven ट्वेंटी सेवनला सकाळी.
twenty seven सकाळी.
त्यानंतर इथनं आमचा प्रवास सुरू झाला. थोडंसं पुढे गेल्यानंतर समृद्धी महामार्ग लागायच्या आधी आम्ही सगळेजण थांबलो आणि नाश्ता वगैरे केला. तिथनं पुढे निघालो, समुद्री महा सम समृद्धी महामार्गावर जॉईन झालो आणि मग तो रस्ता वगैरे तर खूपच छान होता.
समृद्धी, हां,
जाताना थोडं टेन्शन होतं, बरेचसे व्हिडिओ बघितलेले होते, पण एक होतं की माझ्या मिस्टरांचा खूप विश्वास होता ह्या गोष्टीवर की मला ह्याला पाठ द्यायची नाही आहे आणि मला ह्याला जायचंच आहे, जोपर्यंत मी स्वतःहून नाही म्हणणार नाही मला जायचं आहे. खूप त्यांची तीव्र इच्छा होती आणि आमचे सगळे दिदी म्हणा ताई सगळ्यांचे ब्लेसिंग्स आमच्याबरोबर होत्या की त्यामुळे सर वगैरे सगळे चांगले होते. आमचा प्रवास खूप छान पद्धतीने चालू झाला. दिवसभर आम्ही फक्त पेट्रोल डिझेल टाकण्यासाठी आणि एका ठिकाणी नाश्त्यासाठी फक्त थांबलो. त्यानंतर रात्रीचं साडे अकरा बाराला एका ठिकाणी ढाब्यावर जेवायला थांबलो. मग ह्या लोकांना ड्रायव्हिंग करून करून थकले होते, जरा झोपही लागत होती, म्हणून एका पेट्रोल पंपावर आम्ही गाड्या थांबवल्या. बरेचसे छोटेसे छोटे छोटे मुलं होते, एजेड लोक होते. मग त्यांना एक रिकामी बस होती, त्या बसवाल्याला रिक्वेस्ट केली. मग त्याने बिचाऱ्याने सहाय्य केलं. तो म्हणाला ठीक आहे, तुमच्या फॅमिलीला तिथे झोपू देत. मग बरेचसे चटया वगैरे टाकून बसमध्ये झोपलो, बाकीच्या आम्ही गाड्यांमध्ये झोपलो. एक दोन तीन तास झोप काढल्यानंतर तिथनं परत पुढे निघालो. पुन्हा तेच ड्रा ड्रायव्हिंग आणि थोडंसं माझ्यासाठी ही लोकं सगळी अनोळखी होती, पण आमच्या दीदीने सांगितलं होतं की तू टेन्शन घेऊ नको, सगळे खूप छान आहेत. आणि खरंच ते लोकं खूप छान होते. आम्हाला वाटलं नाही की आम्ही फर्स्ट टाईम त्यांच्याबरोबर जातोय, त्यामुळे असं काही वाटलं नाही. पुढे जाऊन आम्ही अठ्ठावीसला संध्याकाळी तिथे पोहोचलो प्रयागराजच्या जवळ. पण प्रचंड गर्दी, खूप ट्रॅफिक होती आणि त्यामुळे असं झालं की जवळपास आम्ही दहा ते अकरा तास ट्रॅफिकमध्ये होतो. गाडी अजिबात पुढे सरकत नव्हती.
ओ my God. आणि तुमच्याबरोबर तर सिनियर सिटीजन पण होते, छोटे मुलं होते.
सिनियर सिटीजन होते, छोटी मुलं होती. हो, पण म्हणतात ना, ज्यांचा योग असतो त्या मुलांनाही आम्हाला काही त्रास दिला नाही बिचाऱ्यांनी. ते खूप छान राहिले. दोन गाड्या होत्या आमच्या, त्यात एक स्कॉर्पिओ. ॲक्च्युली आम्ही गंमत करायला गेलो त्यांची, रवी सरांची, की आम्ही पोहोचलो म्हणून, पण ती गंमत आम्हालाच भारी पडली. त्यानंतर त्यांनी त्यांना असं वाटलं आम्ही गेलो आणि ते अडकले म्हणून त्यांनी थोडंसं गाड्या वगैरे सरकवल्या. बिचारे चार पाचशे गाड्या सरांनी सरकवल्या पुढे मागे करून, त्यांनी त्यांची गाडी काढली पुढे आणि ते आमच्या आधी जाऊन थांबले तिथे.
म्हणजे हा प्रसंग असा होता की दोन गाड्या केलेल्या, एक रवी सरांची, एक शिवानंद सरांची. आणि रवी सरांचा एक मित्र आहे अश्विन, तोही ड्रायव्हिंग करत होता. आणि शिवानंद जो आहे आमचा फ्रेंड, त्याच्याबरोबर माझा भाऊ म्हणजे Manohar Patil तोही होता. म्हणजे चार ड्रायव्हर, दोन गाड्या, सिनियर सिटीजन, छोटे मुलं आणि शिवाय यंग सगळ्यांच्या बायका होत्या, चारही जणांच्या बायका होत्या. म्हणजे योग बघा, सगळ्यांनी जोडीने ते गेलेले.
आई वडील होते.
म्हणजे त्यांना तर सिनियर सिटीजनचा आशीर्वाद पण होता आणि प्रत्येक घराचा ब्लेसिंग खूप होते, त्यामुळे त्यांचा प्रवास सुरळीत झाला. पण काही काही गोष्टी एवढ्या कठीण झाल्या होत्या त्यांना, त्या असह्य झाल्या होत्या, त्या आपण आपल्या वहिनींकडनं जाणून घेऊया. आता जेव्हा तुम्ही हा जेव्हा ते गाडीत बसले आणि एकमेकांना ते सारखं कॉल करत होते, तर यांनी गंमत केली पुढच्या गाडीची की अरे आम्ही तुमच्या पुढे आहोत, असंच झालं ना?
मग ती हो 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 ॲक्च्युली तिथे खूप जास्त ट्रॅफिक होती आणि कंटिन्यू एवढा वेळ गाडी चालवून ही लोकही बोर झाली होती.
काय प्रसंग होता तो?
मग काहीतरी मस्ती करायची म्हणून शिवानंद सरांनी रवी सरांना फोन लावला की अरे तुम्ही कुठे आहात, तिथे तर राईट टर्न होता, आम्ही तर राईट टर्नमधनं निघालो आणि आम्ही तर आपल्या ठिकाणावर पोहोचलो, ए वीस एकवीस सेक्टर जिथे आमची व्यवस्था करण्यात आलेली होती तिथे.
आणि रवी सरांना ते खरंच वाटलं की हे लोक खरंच पोहोचले असतील आणि आपण मागे राहिलो. म्हणून मग सरांनी खाली उतरले आणि जवळपास ते म्हणाले की चारशे पाचशे गाड्या त्यांनी पुढे मागे करून सरकून साईड घेऊन घेऊन त्यांची गाडी त्यांनी पुढे काढली. आणि
म्हणजे इथं त्यांनी त्यांची माइंड आणि ताकद इथे यूज केली आणि एवढ्या गाड्यांना पास करून, आता कसं पास केलं ते त्यांनाच माहिती, आपण त्यांची इंटरव्ह्यू एकदा घेऊया.
हां, त्यांनाच माहिती. हो
आणि ते एवढे पुढे गेले की त्यांना वाटलं की आपल्या सोबतीने जे फ्रेंड्स आलेले आहेत त्यांची गाडी पुढे, पण आता पुढे ऐकूया.
हो. आणि शिवानंद सरांना जस्ट असं खूप बोर झालं होतं, कारण कंटिन्यू एवढे तास एका ठिकाणी गाडी अजिबातच सरकत नव्हती पुढे, त्यामुळे काहीतरी मस्ती करायची एक टाइमपास पाहिजे म्हणून त्यांनी जस्ट बोलले. पण त्याचं झालं उलटच, आम्ही आम्ही मजाक केला मग तो आमच्यावरच भारी पडला, आम्ही अडकलो आणि ते पुढे निघून गेले.
हा
मग त्यांनी खूप प्रयत्न केले, खूप फोन केले, हे केले, पोलिसांना विचारा, सांगा आमच्याजवळ सिनियर सिनियर सिटीजन आहेत, छोटी मुलं आहेत, आम्हाला जाऊ देत. पण जवळपास एक पंधरा वीस किलोमीटरच्या आधीच त्यांनी आमच्या गाड्या थांबवल्या आणि सर पुढे निघून गेले आणि आम्ही अडकलो.
ओके.
मग ते म्हणाले नाही तुम्ही जाऊच शकत नाही. शिवान सरांनी खूप रिक्वेस्ट केल्या पोलिसांना वगैरे, पण त्यांचे रूल्स असतील मे बी, त्यामुळे त्यांनी काही आम्हाला जाऊ दिलं नाही पुढे. एका ठिकाणी पार्किंगला गाडी लावली आणि मग जस्ट असं थोडंसं माझ्या मिस्टरांनाही सवय आहे, याला विचार त्याला विचार, काही मार्ग काढता येतोय का असं वगैरे. मग कोणीतरी एक छोटासा क्ल्यू दिला की तुम्ही असं वरतून थोडंसं रॉंग साईडने जाऊन बघा तुम्हाला.
म्हणजे तो तो क्ल्यू पोलिसांनीच दिला.
हां,
तर आता कसं नाव घ्यायचं म्हणून त्यांनी इशारा केला आणि त्यांनी सांगितलं आता तुम्हाला मी मार्ग देतोय, इशारा करतोय, तर तुम्ही समजून घ्या, पुढे मी सांगणार नाही.
फक्त हां, तुम्ही समजून घ्या. हां,
तर देवासारखे ते पोलीस यांच्यासाठी उभे होते आणि भावाला तो मार्ग एकदम क्लिक झाला आणि त्याने ब्रिजवरून गाडी काढली थेट, हा थेट ते गंगाच्या किनारी.
रॉंग साईडने जाऊन नाही, संगम स्थानपासून एक सहा किलोमीटर अंतरावर एक शनी मंदिर होतं, तिथे हे जे लोक आधी गेली होती ते थांबलेली होती. मग त्यांनी आम्हाला लोकेशन वगैरे पाठवलं, मग त्या हिशोबाने मग आम्ही तिथे पोहोचलो.
ओके,
मग तिथेही एक पार्किंग होतं, तिथे पार्किंगला गाडी लावून एक साधारण तीन किलोमीटर आम्हाला शनी मंदिरापर्यंत चालत जायला लागलं.
तीन किलोमीटर म्हणजे सिनियर सिटीजन पण तुमच्या बरोबर जात होते आणि छोट्या मुलांना पण.
तीन किलोमीटर. हो हो, त्या काकू पण होत्या. हो हो हो.
हो,
तीन किलोमीटर आम्ही तिथपर्यंत गेलो आणि मग त्या रात्र भरपूर झालेली होती, कारण आम्हाला पोहोचायला तिथे दोन वाजले होते. मग पण एक होतं की ते रात्रीच्या दोन वाजता सुद्धा तिथे ते सुरू होतं, त्यांचे लंगर सुरू होते, थोडक्यात जेवणाची व्यवस्था होती.
तू कंटिन्यू कर. हा,
तिथे माझ्या मिस्टरांनी थोडा प्रसाद घेतला आणि प्रसाद घेतल्यानंतर थोडंसं आम्ही खाऊन पुढे परत चालत मंदिरापर्यंत पोहोचलो. आणि जोपर्यंत आम्ही पोहोचत नाही तोपर्यंत ते सर वगैरे पण बिचारे झोपले नव्हते, जागेच होते. आणि आम्ही पार्किंगला अडकलेलो आहोत असं फोन केल्यानंतर रवी सरांनी अश्विन सरांना कुणाची तरी बाईक दिली आणि आम्हाला हे करायला परत तिथे वीस किलोमीटर त्यांनी पाठवलं. पण एवढी गर्दी एवढी गर्दी होती की त्या बिचाऱ्या अश्विन सरांना आम्ही सापडलोच नाही, ते आम्हाला नाही आणि आम्ही त्यांना नाही. मग तेही परत गेले, आम्ही ब्रिजवरून तिथपर्यंत पोहोचलो.
मग एक साधारण एक तास या लोकांनी आराम केला आणि मग आम्ही संगम स्थानावर निघालो. मग तिथनंही जवळपास तीन किलोमीटर संगम स्थान होतं मंदिरापासून. मग तिथे आम्ही चालत चालत गेलो. थोडं जसं पुढे जात होतो तसं खूप गर्दी वाढत होती, खूप गर्दी वाढत होती आणि एवढी लोटालोटी, स्लोप होता, खूप लोटालोटी होती, प्रचंड गर्दी होती. पण सरांनी, रवी सरांनी आम्ही अरेंजमेंट अशी केली होती की रवी सर पुढे थांबले आणि लेडीज आणि मुलं आणि आम्ही सगळे मागे, सिनियर सिटीजन मध्ये दोन शिवानंद सर आणि अश्विन सर मध्ये आणि माझे मिस्टर बॅक साईडला की हां
सिनियर सिटीजन मध्ये म्हणजे दोन स्ट्रॉंग हे मागे पुढे आणि बाकी सगळेजण मध्ये, असं त्यांनी छान बंच तयार करून ते त्या याच्या गर्दीतून जात होते.
हो मध्ये, जेणेकरून आपल्या फॅमिलीला, मुलांना, सिनियर सिटीजनना व्यवस्थित जायला पाहिजे, ह्यांना त्रास व्हायला नको म्हणून ह्या लोकांनी अशी साखळी तयार केली आमच्यासाठी आणि त्याच पद्धतीने आम्ही पुढे गेलो.
सपोर्ट.
आणि ते म्हणाले की जर कोणी समजा पुढे मागे झालं तर फक्त जय महाकाल, जय श्रीराम असं म्हणायचं, म्हणजे आपल्याला कळेल की आपल्या ग्रुपमधले लोक थोडे इकडे तिकडे झालेले आहेत.
क्या बात आहे. जय महाकाल आणि जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.
हां, हो, जय श्रीराम असं केलं आम्ही आणि मग असं पोहोचलो. पण तिथे गेल्यानंतर एवढी प्रचंड गर्दी होती, खूप गर्दी होती. चालताना आमच्या शिवासरांची आई एकदा पडल्या पण, कारण लोक ढकलत होती आणि त्यांचा थोडासा हाताचा पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना खूप चालता येत नव्हतं.
ओ
दोन्ही गुडघे त्यांचे फुटले, हाताला लागलं, इथे गालाला लागलं. आणि अजून थोडं पुढे गेलो, खूप लोक लोटत होती, खूप म्हणजे असं वाटत एका एका स्टेजला असं वाटत होतं की इथे आपला म्हणजे जीव जातोय की काय, इतकं सफोकेशन होत होतं, खूप डेंजर होतं.
बापरे,
पण आम्ही माझे मिस्टर मागच्या साईडला होतो, हे बाकी पुढे होते, म्हणून तर सगळेजण आपापल्या फॅमिलीला हो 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 नेत होती.
म्हणजे तुमचं मनाचं एवढी ताकद होती ती बरोबर तुम्हाला ती नेत होती. म्हणजे आता मला तुम्ही ज्या बोलता तेव्हा अंगाला शहारे येत आहे.
हो.
आणि एक असा प्रसंग आहे तो मी शेवटी सांगणार आहे आणि म्हणजे भाग्यश्री वहिनी तुम्हाला शेवटी सांगतील, तो प्रसंग ऐकण्यासारखा आहे.
हम्म.
तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बोला.
आणि माझ्या मिस्टरांनी म्हणजे मला खरं बघायला गेलं तर मलाही त्या स्टेजला वाटत नव्हतं की मी आता इथनं व्यवस्थितपणे घरी जाईल. मीच खूप घाबरले होते घाबरले होते तिथलं वातावरण होतं, त्यामुळे मलाही थोडासा त्रास होत होता. पण माझ्या मिस्टरांनी अगदी मला फुलासारखं सगळ्या लोकांना ढकलून त्यांनी मला अजिबात कुणाचा धक्का लागू दिलेला नाहीये आणि व्यवस्थित मला तिथपर्यंत घेऊन गेले.
क्या बात आहे.
मग तिथे गेल्यानंतर तिथे संगम स्थानावर गेल्यावर पण प्रचंड गर्दी होती. त्या ठिकाणी चालताना परत दुसऱ्यांदा त्या काकू पडल्या, ढकललं कोणीतरी लेडीजने त्यांना.
शिवानंदची आई म्हणजे.
हो हो. आणि मग तिथे पोलीस होते, त्यांनी मदत केली, उचललं वगैरे, कारण की सगळे पुढे मागे होत होते. तर त्या शिवानंद सरांचे मिसेस होते, त्यांच्याजवळ छोटंसं बाळ होतं आणि बॅग्स होत्या आमच्याकडे कपड्यांच्या वगैरे सगळंच होतं. त्यामुळे चालणं असंच चालणं मुश्किल होतं, तर बॅग्स घेऊन चालणं तर फारच अवघड होतं तिथे. आणि मग आम्ही आंघोळ वगैरे केली तिथे, एक जागा पकडली, सगळ्यांनी आंघोळ केली, फोटो वगैरे काढले. त्यावेळेस थोडी गर्दी कमी होती, पण आमच्या आंघोळी होईपर्यंत तर प्रचंड गर्दी झाली होती, प्रचंड म्हणजे प्रचंड, उभं राहायला पण संगमस्थानाला जागा नव्हती. आणि मग ते करत असताना परत जायचं कसं, आलं तर.
नाही, इथं इथं मी दोन मिनिटं एक क्वेश्चन विचारते की तुम्ही मला एक प्रसंग सांगितला की अचानक एक माणूस आला आणि मदत केली, ती मदत कशी केली?
हो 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 हो. ॲक्च्युली संगम स्थानावरचं जे पाणी होतं ते खूप थंड होतं, खूप म्हणजे खूप थंड होतं. आणि माझे मिस्टर आधी आंघोळ, आम्ही दोघं जण आधी आंघोळ करून आलो, कारण तिथे जोडीनेच आंघोळ करायची होती, डुबकी मारायची होती.
आणि माझी इच्छा होती की दोघांनी जोडीने जा आणि छानपैकी गंगा स्नान करा जिथं तुम्ही जाताय तिकडे.
हम्म. सोबतच. हां, कारण हा योग खूप दुर्मिळ होता.
तर
मला म्हणजे जसं रवी सरांनी मला एक त्याची स्टोरी सांगितली होती की हा जो युग आहे, आत्ता जो योग आलेला आहे, तर तो रात्रीचे जे सगळे आपल्या भारतातले सगळे साधू मुनी जेवढे जण सगळेजण येतात तर ते तिथे स्नान करतात संगमावर.
योग करेक्ट.
आणि ह्या तो जो काळ असतो दोन तीनचा, ज्यावेळेस साधू लोक तिथे आंघोळ करतात, तर त्यावेळेस त्यांनी आत्तापर्यंत त्यांच्या आयुष्यात जे जप तप केलेला असतो त्याचं सगळं पुण्य त्या पाण्यात असतं. आणि म्हणून मौनी अमावस्येला खूप जास्त महत्त्व आहे की लोक त्यावेळेस साधूंची आंघोळ झाल्यानंतर तिथे आंघोळ करतात, जेणेकरून त्यांचं पुण्याचं हे आपल्याला थोडाफार वाटा मिळतो आणि आपली जी असेल दुष्कर्म झालेले असतील, जे काय झालं असेल ते निवारण होतं.
हो हो.
मग त्या पद्धतीने आम्ही तिथे डुबकी मारली, पण पाणी खूप जास्त थंड होतं आणि थंड असल्यामुळे थोडं मला टेन्शन होतं मिस्टरांचं की त्यांना थंडी वगैरे वाजेल किंवा आता नाही म्हटलं तरी थोडं एज फॅक्टर आहे, तसं ते सगळं फिट आहेत, देवाच्या कृपेने सगळं व्यवस्थित करतात ते, पण थोडंसं मला वाटलं.
हां हां.
आणि मग मी एक हे घालत होतो, थर्मल घालत असताना ते ओलं अंग असल्यामुळे ते टाईट होत होतं थर्मल, ते मग ते म्हणाले नको मला मला घालायचं नाही आहे, म्हणून मग काढत होतो आम्ही, मी हेल्प करत होते त्यांना थर्मल काढण्यासाठी. तर ते काढताना अचानक एक व्यक्ती कुठून तरी आला, माहीत नाही कोण होतं माहीत नाही, आणि तो डायरेक्ट खाली गुडघ्यावर बसला आणि त्याने ते थर्मल काढायला मला मदत केली आणि म्हणाला की हिंदीमध्ये बोलला की ऐसा युग फिर से नहीं, ऐसा योग नहीं आ नहीं आएगा, कब आएगा ऐसे.
तुम्हाला मदत केली. हां. योग ऐसा नहीं आता है. हां
आणि त्याने माझ्या मिस्टरांचे पाय पडला आणि निघून गेला.
हां. ओ,
आम्हाला कळालंच नाही की कोण. आणि एक छानशी अशी स्माईल दिली त्याने. मला त्या स्माईलचं म्हणजे असं एक वेगळं फील आलं की माहीत नाही पण काहीतरी होतं ते, हां चमत्कार होता.
काहीतरी चमत्कार होता की तू प्रयत्न करत होती आणि हा हा
जसं की हनुमान आपण म्हणतो, म्हणजे मला प्रचिती तीच आली की जसं काही हनुमानच समोर, म्हणजे त्याची बसण्याची स्टाईल, तो जे बोलला, त्याने जे स्माईल दिलं, हां स्माईल दिलं आणि माझ्या मिस्टरांकडे बघून म्हणलं ऐसा युग कब आएगा, और असं एक वेगळं त्याच्या डोळ्यात चमक होती.
अशा गुडघ्यावर बस.
नाही माहिती, मी आता शब्दात सांगू शकत नाही ते जे फील आम्ही केलंय.
हो हो हो. आता हा प्रसंग म्हणजे आजच वहिनी आल्या अडीच वाजता आणि मला भेटल्या तेव्हा सगळ्यात पहिले हा अनुभव सांगितला, तेव्हाही मला अंगावर खूप काटे आले आणि मी म्हटलं आता हे सगळे प्रसंग आपल्या सगळ्या यूट्यूब चॅनलचे जे लोक आपले चॅनल बघता त्यांच्यापर्यंत पोचायलाच पाहिजे. तर आम्ही सकाळी फटाफट आवरून हा व्हिडिओ करायला बसलो आहेत आणि आता पुढे
आणि एक एक सेकंद फक्त तो जस्ट त्यांच्या मागनं गेला, तो व्यक्ती मला परत दिसला नाही. मी तरी बऱ्याच वेळा बघण्याचा प्रयत्न केला की अरे हा हवेसारखा आला आणि गेला निघून, ॲटलिस्ट आपण त्याला thank you तरी बोललं पाहिजे होतं, पण तो मला परत दिसला नाही.
हो.
आणि आजही म्हणजे मला तो कधी माझ्या डोळ्यासमोर आला तर मी त्याला ओळखू शकेन एवढा तो माझ्या डोळ्यात भरला गेलाय की म्हणजे मी नाही विसरू शकत त्या गोष्टीला. आणि मग तिथनं आम्ही आवरलं आणि परत निघालो. पण खूप गर्दी होती, खूप लोकं हरवलेली होती, माईकवर कंटिन्यू ती लोकं अनाऊन्स करत होती, बोलत होती, कोणी रडत होतं. आणि नंतर आम्हाला जाताना जेव्हा गेलो तेव्हा बघितलं की खाली खूप सारे शूज, चप्पल, शॉल्स खूप पडलेले आहेत, पण ते आम्हाला माहीत नव्हतं की कशामुळे, कारण काय. मग पुढे गेल्यावर एका ठिकाणी आम्ही थोडं नाश्ता पाण्यासाठी थांबलो, तेव्हा त्या हॉटेलवाल्याने सांगितलं की इथे पहाटेचे जे एक दीड वाजता जी लोकं आली होती दर्शनासाठी तिथे खूप गर्दी झाली, खूप चेंगराचेंगरी झाली आणि त्यामध्ये सत्तर ते ऐंशी लोकं गेली. आणि ज्यावेळेस आम्ही जात होतो तेव्हा एक दहा वर्षाचा मुलगा टेंटमध्ये पडलेला होता. लोक म्हणत होते बेशुद्ध पडला, बेशुद्ध पडला, माहीत नाही तो कधी पडला होता किंवा त्या चेंगराचेंगरीतला होता. एक माणूस ह्या साईडला होता, त्यालाही अटॅक आलाय म्हणत होते, त्याला खूप पंपिंग वगैरे लोक करत होते, पण त्याची काही मुवमेंट नव्हती. जवळपास दोन अडीच तास तो माणूस असाच पडून होता, त्याला काही करू शकत नव्हते. पोलिसही येऊन उभे राहिले, पण गर्दी एवढी होती की त्याला बाहेरही नेता येत नव्हतं, काहीच नव्हतं, त्याला ॲम्ब्युलन्समध्ये नेणंही शक्य होत नव्हतं. मग त्यामुळे माहीत नाही, पण खूप लोकांचं हे झालंय, कारण गर्दीमुळे झालंय खरं तर.
पण हा जो हा काळ होता, हा जेव्हा प्रसंग झाला तो एक दीड वाजता झाला तो, तर याच्या आधी एक मी माझ्या सरांना म्हणजे रवी वाल्मिकींना हात जोडून धन्यवाद करते, कारण की त्यांचं मन एवढं शुद्ध असल्यामुळे जेव्हा त्यांची गाडी खूप पुढे गेलेली होती आणि मागच्या गाडीने म्हणजे वहिनीच्या गाडीने तेव्हा त्यांना कॉल केला की आम्ही खूप मागे आहोत, तर एखाद्या माणसाने काय केलं असतं की आम्ही तर मी तर जवळ पोहोचलोय तर मी पटापट आंघोळ करून माझ्या परिवार तर पूर्ण आहेच, तर मी कशाला मित्रांच्यासाठी थांबायचं, मी पूर्ण स्नान वगैरे करून मग मी यांची वाट बघेल.
हो हो हो. हम्म. आंघोळीला गेलो असं.
पण त्या माणसाने म्हणजे आमच्या सरांनी तसं न करता यांची वाट बघितली आणि त्याचं पुण्य बघा वहिनींकडनंच ऐका, तर काय तो प्रसंग.
हो, कारण आम्ही मागे थांबलो होतो. ॲक्च्युली आमचं सगळ्यांचं आधी बोलणं झालं, ज्यावेळेस आमच्या गाड्या सोबत होत्या त्यावेळेस ते म्हणत होते की आपण ठीक आहे, आपण दहा अकरा वाजेपर्यंत पोहोचतो आहोत तिथे, तर आपण हे स्नान रात्रीच्या रात्री करून घेऊयात, म्हणजे उद्या माहीत नाही, उद्या खूप गर्दी होईल, उद्या जर आपल्याला परत योग मिळाला तर आपण परत करूयात, पण आज रात्रीचं आपण पोहोचल्या पोहोचल्या करून घेऊयात. पण लकीली झालं असं की त्यांची गाडी पुढे गेली, आम्ही मागे राहिलो राहिलो. त्यामुळे सरांनी काय केलं की तेही गेले नाही, आमच्यासाठी थांबले आणि आम्ही तर अडीच वाजता पोहोचलो. त्यानंतर ही लोकांनी एक तासभर ह्यांना आराम करू दिला.
म्हणजे इथं मी बोलते की तुम्ही जर कर्म चांगले कराल तर त्याचं फळ तुम्हाला नक्कीच चांगलं मिळेल. त्यामुळे आपण आज जेवढं चांगलं वागणार तेवढं तुम्हाला फ्युचर तुमचं ब्राईट राहील. तर हे धडधडीत तुम्हाला इथं उदाहरण दिसलंय की त्यावेळेस त्यांच्या गाडीत पण छोटे मुलं होते, सिनियर सिटीजन होते किंवा बायको पण होती. हे सगळ्यांना थांबवून तर कोणाची पण वाट बघणं आणि एवढ्या गर्दीमध्ये वाट बघणं खूप सगळ्यांना असह्य झालं होतं, तरीही त्यांनी आपल्या मित्राची गाडी मागून येते आहे त्याच्यासाठी थांबले.
हम्म.
आणि ज्या वेळेस हा प्रसंग घडला तेव्हा ते तिथं पोचले असते. मग जेव्हा आपण कुणाचा चांगला विचार करतो तेव्हा देव देखील आपला चांगला विचार करतो. तर ते हे तुम्हाला समोर दिसलं. आणि जेव्हा ते मित्रासाठी थांबले आणि थांबल्यानंतर अजून तुम्ही परत तिकडे गेल्यानंतर ते थांबले का?
नाही, हां, गेल्यानंतर मग हे लोक थकले होते. मग रवी सर म्हणाले ठीक आहे यांना आपण एक एक दीड तास झोपू देऊयात आणि मग आपण जाऊयात.
हां,
मग आम्ही अडीचला पोहोचलो, साडेतीन पावणे चारपर्यंत ही लोक झोपली. त्यानंतर आम्ही आवरलं आणि मग एक साडेचारच्या दरम्यान आम्ही घाटा गंगा घाटावर गेलो.
म्हणजे तो आधीचा दीड दोन तासाचा जो एकदम क्राऊड होता की तिथं खूप क्राऊड झालेला आहे आणि काय,
हो. हां, म्हणजे मे बी जर आम्ही दोन्ही गाड्या सोबत गेल्या असत्या आमच्या, तर त्या क्राऊडमध्ये आम्ही असलो असतो आंघोळीच्या ज्यावेळेस जी चेंगराचेंगरी झाली त्यावेळेस.
हां, बापरे बाप,
पण काहीतरी म्हणतात आपले योग चांगले असतात, त्याने ह्या सगळ्या सगळ्यांना अशा वेगवेगळ्या बुद्धी सुचल्या. शिवा सरांना मजाक करण्याची बुद्धी सुचली, रवी सर आमच्यासाठी थांबले आणि नंतर आम्ही सगळेजण सोबत गेलो आणि आमचं व्यवस्थितपणे गंगा स्नान झालं. सगळ्यांना कुणालाही काही बाकीच्यांना फक्त काकूंना थोडंसं आता त्या एज आहे त्यांना त्यांना थोडासा त्रास झाला.
हां, त्यांना थोडे ते मध्ये पण आजारी होत्या, त्या आजारातून ते चांगले झाले आणि हं.
हम्म. ते पडल्यामुळे झाला. आणि म्हणजे मला त्यांच्याकडे बघून एक विशेष वाटत होतं की त्या आजारी असताना, एज असताना, त्यांना शुगर वगैरे, त्या इतक्या छान कुणाची मदत न घेता अशा छान चालत होत्या. ती खूप मोठी गोष्ट आहे म्हणजे एजेड असतानाही, म्हणजे त्यांच्याकडे ते शिकण्यासारखं आहे की त्यांनी प्रॉपर सगळं, हो हो,
हं, हं. हो, ग्रेट. एवढं एज असून त्यांच्याकडे खूप एनर्जी होती, सगळ्यांना ते कुणाची मदत न घेता ते चालत होते.
त्यांनी आम्हाला सगळं, हो, अश्विन सरांची आई आणि ह्या दो शिवा सरांची आई दोघांनाही आम्हाला सगळी ती माहिती सांगितली, कशी पूजाविधी करायची असते ते सांगितलं. ॲक्च्युली आम्ही पहिल्यांदाच गेलो होतो त्यामुळे आम्हाला ह्या गोष्टी माहिती नव्हत्या. त्यांनी सांगितलं आंघोळ कशी करायची, नारळ कसा अर्पण करायचा, नमस्कार कसा करायचा, सगळ्या गोष्टी सांगितल्या. आंघोळ करून नंतरची पूजाविधी त्यांनी केली ती सगळ्यांनी आम्ही बघितली, सगळं केलं. म्हणजे खूप शिकण्यासारखं होतं.
म्हणजे हा इतका छान योग आला तर सिनियर सिटीजन असल्यामुळे यांना मार्गदर्शन खूप चांगल्या पद्धतीने मिळाले.
हम्म. चांगलं मिळालं.
जेव्हा स्नानला जातोय आपण गंगेत तर आपण कशा प्रकारे पूजा करायला पाहिजे हे देखील मोठ्या लोकांकडनं त्यांना शिकायला मिळाले.
हो हो, म्हणजे अगदी त्यांनी नारळ कसं अर्पण करायचं, त्यानंतर ते पाणी कसं जल द्यायचं, किती वेळा द्यायचं, किती वेळा डुबकी मारायची, सगळं त्यांनी सगळं व्यवस्थितपणे सांगितलं.
काय काय सांगितलं बरं प्रेक्षकांना पण कळू द्या की.
अं, त्यांनी आम्हाला जाताना आधी एक नारळ आणि एक छोटीशी चुनरी घ्यायला लावली नदीसाठी, गंगा मातेसाठी.
हम्म.
आणि मग तिथे गेल्यानंतर त्या म्हणाल्या की सूर्याकडे तोंड करून तुम्ही ते नारळ अर्पण करा दोघं मिळून. आणि अर्पण केल्यानंतर ते नारळाला थोडंसं पाण्याने हे केल्यानंतर एक पाच वेळा तुम्ही पुन्हा पाणी जल अर्पण करा, सोबतच डुबकी मारा पाण्यामध्ये, दोघं नवरा बायकोनी मिळून डुबकी मारायची सोबत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आल्यानंतर पण पूजा करायची आहे किंवा तुम्ही घरी त्यांनी गंगेचं जी माती असते ती घ्यायला लावलेली आम्हाला, गंगेचं पाणी घ्यायला लावलेलं. घरी गेल्यानंतर म्हणे की तुम्ही तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती पाणी माती हे करा, पूजा करा, लावा, देवी गंगा मातेला प्रार्थना करा की तुम्हाला जे पण तुमचं असतील आई वडील भाऊ रिलेटिव्स मुलं जे काही सासूबाई जसे आपल्या फॅमिलीमधले मेंबर सगळे, सगळ्यांसाठी प्रार्थना करा की सगळ्यांना सुख समृद्धी आरोग्य लाभू देत, सगळ्यांचं चांगलं होऊ देत.
मित्र
आणि ते त्यांनी आम्हाला ती माती आणि जलही घ्यायला लावलं. घरी गेल्यानंतर तुमच्या हाताने तुमच्या सगळ्या लोकांना डोक्यावर थोडं थोडं ते जल अर्पण करा, म्हणजे त्यांनाही गंगा स्नान केल्याचं समाधान मिळेल, पुण्य मिळेल. असं बऱ्याचशा बा छोट्या छोट्या गोष्टी होत्या की ज्या त्यांनी सांगितल्या, ज्या मला माहीत नव्हत्या आत्तापर्यंत. जसं की हे साधू लोक रात्रीचे जे आंघोळ करतात, त्यांचं पूर्ण आयुष्यभराचं जे त्यांनी तप केलेलं आहे त्याचं ते पुण्य त्या पाण्यात उतरले वगैरे, ते खूप सारं शिकण्यासारखं होतं. आणि देवाच्या कृपेने सगळ्यांच्या ब्लेसिंगमुळे आमची यात्रा खूप छान झाली आणि सुखरूपपणे घरी पोहोचलो. आणि ह्याचं सगळं श्रेय तर आत्ता दिदींना जास्त आहे <laughs> त्यांच्यामुळे
नाही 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 तुमची नाही नाही खरंच दोघांना खूप आम्हाला मला खूप इच्छा होती की दोघांनी जोडीने जायला पाहिजे आणि ते साध्य झालं आणि व्यवस्थित सुखरूप जोडी घरी आली आणि आमचा सगळे मित्र परिवार आणि त्यांचाही परिवार व्यवस्थित घरी आला, याचा मला खूप आनंद आहे.
माझ्या मिस्टरांची इच्छा पूर्ण झाली खरं तर.
आणि मी पण आता मला मनात इच्छा आहे की आता अकरा तारखेला मी जाणार आहे आणि नक्कीच माझाही व्हिडिओ मी असाच छान रंगून तुम्हाला सांगेल आणि म्हणजे माझाही प्रवास सुखरूप व्हायला पाहिजे आणि सुखरूप मी घरी यायला पाहिजे ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि धन्यवाद आणि मनापासून भाग्यश्री वहिनीचं मी धन्यवाद करते.
होणारच आहे.
आणि याच्याने मी माझा व्हिडिओ इथं संपवते. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.